नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे महानगरपालिकेचे महापौर प्रदीप नाना करपे यांची निवड झाल्याने दुसऱ्यांदा पदग्रहण करताना महापौर प्रदीप करपे यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, उपमहापौर अनिल नागमोते, महिला बालकल्याण सभापती अनिता पवार, महानगर प्रमुख अनुप अग्रवाल, महापौर चंद्रकांत सोनार, डॉक्टर माधुरी बोरसे, महादेवी परदेशी, नगरसेवक हिरामणप्पा गवळी, अतिरिक्त आयुक्त नितीन कापडणीस, सुनील भैसाने, संजय शर्मा, जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रद्दे, फागणेचे भैया बडगुजर आदी उपस्थित होते. प्रदीप करपे यांची महापौरपदी लागोपाठ दुसऱ्यांदा निवड झाल्याने मित्र परिवार सहपरिवार यांना आनंद झाला. करपे यांना महापौर पदाचा अनुभव असल्याने आज खुर्ची पदग्रहण सोहळा पार पडला.
चे नेते प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांच्या मातोश्री आणि आमचे सहकारी, आमचे जिवलग मित्र युवराज पाटील यांचं निधन झाल्यामुळे आजचा हा जो आमचा पदग्रहणाचा कार्यक्रम होता हा एकदम साध्या पद्धतीने केला. मी आज दुसऱ्यांदा महापौर होताना मला भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांतजी दादा, आमचे नेते गिरीश भाऊ महाजन आणि आमचे दुसरे ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर सुभाषजी भामरे, अजून दुसरे ज्येष्ठ नेते जयकुमारजी रावळ, राजवर्धनजी कदमबांडे, या नगराचे अध्यक्ष आदरणीय अनुपजी अग्रवाल, आदरणीय अमरीशभाई पटेल आणि माझ्यासोबत नेहमी माझ्याबरोबर भक्कमपणे उभे राहणारे चंद्रकांत बाप्पू सोनार, गुरुवर्य हिरामणप्पा गवळी आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, या महानगरपालिकेचे सर्व नगरसेवक आणि धुळेकर जनतेच्या आशीर्वादाने मी पुन्हा महापौरपदी विराजमान झालेलो आहे. म्हणून मी स-, या सर्वांचे आभार मानतो. आणि लवकरात लवकर उद्याच आम्ही एक आढावा बैठक घेऊन या शहरातल्या ज्या समस्या आहेत, सर्वात महत्त्वाची जी समस्या आहे पाणी प्रश्न, की ते वेळेवर पाणी नियोजन होत नाही, त्या त्याच्यावर आम्ही उद्याच्या बैठकीत सर्वात महत्त्वाचा निर्णय तो घेणार आहोत. आणि अतिवृष्टीमुळे जे शहरामध्ये खड्डे पडले, रस्ते नादुरुस्त झाले, त्या खड्डे आणि रस्त्यांकडे लक्ष देऊन लवकरात लवकर खड्डे बुजवण्याचं काम आणि रस्ते चांगले करण्याचं काम करू. त्याचप्रमाणे अतिवृष्टीमुळे आरोग्याचा प्रश्न हा धोक्यात आलेला आहे. डास, मच्छर, डेंग्यू सारखे काही प्रमाण येण्याचा संभव आहे. त्यामुळे आरोग्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं जाईल आणि आरोग्य विभागाला तात्काळ सूचना दिल्या जातील की जनतेचं कुठल्याही आरोग्याला त्रास होणार नाही असं काम या आरोग्य विभागाला सांगितलं जाईल. दुसरं लाईट विभाग आहे. लाईट विभागासाठी आतापर्यंत धुळे शहरातलं बरंचसं काम लाईट विभागाचं झालेलं आहे. जे राहिलेलं आहे त्या भागात लाईट लावून तेही काम पूर्ण करण्यात येतील. आणि जनतेच्या ज्या काही समस्या असतील त्या अग्रगण्याने अधिकाऱ्यांना सांगून लवकरात लवकर जनतेला कुठलाही त्रास होणार नाही अशा सर्व समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. सर्व बसलेल्या ज्येष्ठ नेत्यांच्या आशीर्वादाने आम्ही हा हे सर्व धुळे शहर कसं स्वच्छ आणि सुंदर होईल असा प्रयत्न करणार आहोत. निधी तो पूर्णपणे या शहरासाठी वापरण्यात येईल आणि जे रस्ते खराब झाले ते पूर्ण करण्यात येईल.